अवैध गुटख्याविरोधात औंढा पोलिसांनी मोठी कारवाई करत चार लाखाच्या गुटख्यासह अकरा लाखाचा मुद्देमाल जप्त केला. शासनाने प्रतिबंधित केलेला अवैध गुटखा जिंतूरकडून येत असल्याची गोपनीय माहिती औंढा पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक राहिरे, पोलीस उपनिरीक्षक किशोर पोटे यांच्या पथकाने जिंतूर टी पॉईंटजवळ सापळा रचून जिंतूरकडून येत असलेल्या संशयित कारची चौकशी केली. कार चालकाने उडवाउडवीची दिल्यामुळे पथकाने झाडाझडती घेतली असता कारमध्ये गुटख्याने भरलेले तीस पोते आढळून आले. या कारवाईत एकशे नव्वद रुपये किमतीचे पंचावन्न पाऊच, एकशे नव्वद रुपये किमतीचे पंचावन्न पाऊच असा तीन लाख ब्याण्णव हजार सातशे रुपयाचा गुटखा, सात लाख रुपयाची कार असा एकूण दहा लाख ब्याण्णव हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. अवैध गुटखा विक्री करणारा कार चालक व त्याचा सहकारी या दोघांविरुद्ध औंढा पोलिसात गुन्हा दाखल. ही कारवाई पोलीस निरीक्षक जी एस राहिरे, पोलीस उपनिरीक्षक किशोर पोटे, दिलीप नाईक, अफसर पठाण, तानाजी ठाकरे, राजकुमार पोटे, माधव सूर्यवंशी, गजानन गिरी व अमोल चव्हाण यांनी केली.